सद्भावना रॅली हा हिंदू मुस्लिम ऐक्याचा आदर्श पायंडा: महेंद्र पंडित. इचलकरंजीत मुस्लिम समाजाच्या वतीनं रॅली. सामाजिक सलोखा आणि बंधुता अखंडित ठेवत मुस्लिम समाजानं प्रेषित मोहम्मद पैगंबर जयंतीदिनी काढली जाणारी सद्भावना रॅली गणेश उत्सवानंतर आयोजित करून हिंदू मुस्लिम ऐक्याचा आदर्शवत पायंडा घालून दिलाय. हाच पायंडा भविष्यातही अखंडित राहील असा विश्वास जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी व्यक्त केला.
ईद ए मिलाद अर्थात मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त इचलकरंजीत गुरुवारी चिस्तिया मस्जिद सुन्नत जमात इंदिरानगर, मिनाईया मस्जिद कलानगर, सुन्नी कुरेशी मस्जिद कोल्हापूर रोड, गरीब नवाज मस्जिद कृष्णानगर व समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं सद्भावना रॅली काढण्यात आली. या रॅलीचा प्रारंभ पोलीस अधीक्षक पंडित यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे, सचिन सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार यांची प्रमुख उपस्थिती होती. रॅलीच्या सुरुवातीला मुस्लिम धर्मियांचे पवित्र स्थान मक्का मदिना यांची प्रतिकृती, त्याचबरोबर असलेला राष्ट्रध्वज सर्वांचेच लक्ष वेधत होता. या रॅलीत ज्येष्ठ नागरिक, युवकांसह लहान बालके व महिला आणि हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी सहभाग घेतला होता. मोहम्मद पैगंबर यांचे धार्मिक व सामाजिक विचार मांडणारी गीते रथ रॅलीचे आकर्षण ठरली. थोरात चौक, कॉम्रेड मलाबादे चौक, महात्मा गांधी पुतळा, राजवाडा चौक मार्गे गावभागातील हजरत सय्यद मखदूम वल्ली दरगाह येथे आल्यानंतर देशात शांतता, सलोखा, बंधुता, अखंडता अबाधित कायमपणे राहावी यासाठी दुवा पठण केल्यानंतर रॅलीची सांगता झाली. अजेज खान यांनी स्वागत केलं. सलीम अत्तार यांनी प्रास्ताविक केलं. जब्बार झारे यांनी आभार मानले. रॅली यशस्वीतेसाठी बशीर करडी, रियाज संपसागर, इम्तियार खान, इम्तियार मुल्ला, दस्तगीर अत्तार, अब्दुल मज्जिद खुदावंत, मुस्ताक जमादार, शाकीर अली खान यांनी परिश्रम घेतले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.